नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आपलं हे ज्या गाडीचं लोडिंग चालू आहे त्यामध्ये सर्व आपण चंदनाची झाडं भरत आहोत. आता यामध्ये सफेद चंदन आणि रक्ती चंदन 1 आणि 2 वर्ष अशा दोन्ही साईजमध्ये दोन्ही प्रकारची ही झाडं आपण लोडिंग करत आहोत. आता हे लोडिंग म्हटलं तर आपल्या जुन्या कस्टमर्स आहेत चव्हाण मॅडम म्हणून. आता ह्या कुरुंग ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत. आता हे कुरुंग म्हटलं तर हे लांजा, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरीमध्ये येणारं लोकेशन आहे. आता चव्हाण मॅडम ह्या आपल्या नर्सरीच्या जुन्या कस्टमर आहेत. बऱ्याच वेळा त्यांनी आपल्याकडनं झाडं घेतलेली आहेत. तसंच त्यांची सफेद चंदनाची जुनी 4 वर्षाची बागसुद्धा आहे आणि त्यानंतर मॅडमनी बरीच झाडं आपल्याकडनं लावलेली आहेत. आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि रोपं दिल्यावर रोपांबरोबर खत पाण्याचं नियोजन देणारी अशी ही आपली एकमेव नर्सरी आहे. आता सफेद चंदन म्हटलं तर आपल्याला 10 बाय 10, 12 बाय 12वर लावायचं आहे आणि मध्ये 5 ते 6 फुटावर होस्ट प्लांट, त्यामध्ये कडुलिंब, मिल्याडुब्या किंवा मोहगणी असं कोणत्याही प्रकारचं आपण झाड लावू शकतोय. फायनल जे आपण परमनंट होस्ट म्हणतो. आणि टेम्पररी होस्ट म्हटला तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला तूर किंवा मका हे लावायचं आहे. आणि जर प्रायमरी होस्ट म्हटलं तर ऑलरेडी आपण ह्या झाडासोबत आपण देत असतोय. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे जे नियोजन चालू आहे. आता हे आपण ह्या गाडीमध्ये रक्तीचंदनाची 100 झाडं असतील 8 बाय 10 म्हणजे 2 वर्षाची. त्यानंतर आता ही सफेद चंदनाची 150 झाडं, अशी 8 बाय 10ची 250 झाडं असतील आणि 5 बाय 6 म्हणजे 1 वर्षाची सफेद चंदन आणि रक्तीचंदन ही झाडं आपण ह्या गाडीमध्ये आता नंतर भरणार आहे. आता शेतकऱ्यांनी झाडं लावल्यावर 10 बाय 10, 12 बाय 12वर होस्ट लावल्यानंतर रेग्युलर खत पाणी करायचं आहे आणि जनरली 10 ते 12 वर्षानंतर आपल्याला तोडायला येते. जनरली एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलो माल मिळतोय आणि आजचा रेट म्हटला तर 8 ते 9 हजार रुपये किलो मार्केट रेट आहे. शेतकऱ्यांना 50% जरी आपण पकडली इन्कम तरी एका झाडाचे 35 ते 40 हजार रुपये होतात. आणि तेच रक्तीचंदनामध्ये जर आपण बघितलं तर होस्ट प्लांटची गरज नाही. 10 बाय 10वर किंवा 10 बाय 8वर एकरी 600 म्हटलं तरी झाडं लावू शकतोय. आणि त्या झाडाचं जर किंमत म्हटलं तर उक्त्या व्यवहारामध्ये लाख 1.5 लाख रुपये होत असत्या. म्हणजे जनरली रक्तीचंदनाला लागणारा जो कालावधी आहे तो डबल आहे आणि त्याच्यापासून मिळणारं जे उत्पादन आहे ते 4 ते 5 पटीनं आपल्याला जास्त मिळते. तर अशा पद्धतीनं आता हे सफेद चंदनाचं लोडिंग आता 100 झाडांचं झालेलं आहे. अजून एक 50 झाडांचं लोडिंग बाकी आहे. त्यानंतर आपण छोट्या रोपांचं लोडिंग बघणार आहोत 1 वर्षाच्या.
तर मित्रांनो बघू शकतो आता हे जे लोडिंग आहे आपलं ते फायनल टप्प्यात आलेलं आहे. आता इकडं आमचे गणपामा असतील ते रक्तीचंदनाची झाडं काढत आहेत, 5x7ची बारक्या बॅगची जी 1 वर्षाची झाडं आहेत. आणि इकडं आपले माधू मामा आणि त्यांची टीम ही सफेद चंदनाची झाडं काढत आहेत. आता सफेद चंदनाची ही 140 झाडं आहेत आणि रक्तीचंदनाची ही किरकोळ झाडं अशी ही काढायची चालू आहेत, बघू शकतो आपण. आता आपला थोडासा नर्सरी व्ह्यू बघू शकता आपण. आता हा आपला इंडोर सेक्शन आहे, हा तुम्ही यापूर्वीसुद्धा बघितला असेल. यामध्ये आपण आता हे गोल्डन सीताफळ पण ठेवलेलं आहे, बघू शकतो आपण क्वालिटी रोपांची. आपल्याकडे आता सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपं मिळतात आपल्याकडं. नर्सरी शासन मान्यता आहे. आता शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी विविध योजनेला आपलं बिल चालतं आहे नर्सरीचं. आणि आता बघू शकतो हे आता कुरुंगसाठी चव्हाण मॅडम जे आहेत सरपंच, त्यांचं आता हे लोडिंग फायनल टप्प्यात आलेलं आहे. आता आपण बघू शकतो आता ही तासगाव सांगलीसाठी ही गाडी अशी लोडिंग करून ठेवलेली आहे. आता ही पण गाडी आपण आज लोडिंग करून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी लवकर, मामा एक मिनिट, सकाळी लवकर आपण ही पाट गाड्या सोडत असतोय. आता ड्रायव्हर अशा गाड्या लावून आपल्या या शेडखाली वगैरे व्यवस्थित लावून ठेवलेल्या असतात. आता ही सुद्धा गाडी आपण अशीच इथं लावून ठेवणार आहे चव्हाण मॅडमची. आणि सकाळी 6 नंतर गाडी निघणार आहे. सकाळी 9-10 वाजेपर्यंत म्हटलं तरी गाडी तिथं कस्टमरच्या दारात पोचणार आणि त्यानंतर अनलोडिंग. तर अशा पद्धतीनं आता ही लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो आपला हा इंडोर सेक्शन, सगळी फुलझाडं वगैरे सगळे मिळतात. वृक्षप्रेमींना एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या, कारण हवं तो रोप देणारी आणि हवं तसं रोप देणारी, हव्या त्या साईजमध्ये रोप देणारी अशी आपली ही नर्सरी टोटल 35 एकरामध्ये पसरलेली आहे. आणि 1982-83पासून आपल्या नर्सरीचं काम चालू आहे. रोपांची गॅरंटी म्हटलं तर 100% गॅरंटी. आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण रोपं चांगल्या क्वालिटीचे असतात आणि बघू शकतो आपण. आता हे लोकेशन म्हटलं तर अणुस्कुरा घाटातून खाली पाचल आणि पाचलच्या पुढं कुरुंग असं हे आपल्या नर्सरीवरून 70-80 किलोमीटर असणारं लोकेशन आहे. आणि त्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं सगळी मिळतात. शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची लागवड करायची असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करूनसुद्धा आपण रोपं मिळवू शकताय. आता मॅडमनी 4 वाजता आपल्याला पेमेंट पाठवलेला आहे आणि त्यानंतर आपण ही 5 वाजता गाडी भरायला घेतलेली आहे. आता 6 वाजत आलेले आहेत. एका तासामध्ये हे गाडीचं लोडिंग झालेलं आहे, कारण जास्त लेबर लावून आपण चांगल्या प्रकारे ही नियोजन केल्यामुळं गाडी पण फास्ट भरून झालेली आहे. कारण आता ही फक्त 400 झाडं आहेत, एका तासात 400 झाडं हे नथिंग विषय आहे. त्यामुळं बघू शकतो आपण आता ही गाडी फायनल स्टेजमध्ये आलेली आहे. ही रक्तीचंदन पण बघू शकतो आपण एक वर्षाचं. आता आपण जायगाव सिन्नरसाठी 1100 जी रोपं भरलेली होती ती हीच रोपं आपण भरली होती, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. तर अशा पद्धतीने आता हे फायनल स्टेजमध्ये आलेलं लोडिंग. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.